दिसते, कुठली आपल्याला बघायला लागेल. इगतपुरीतनं राष्ट्रवादीचे हिरामण खोसकर हे आघाडीवर आहेत.
वांद्रे पूर्वमधून झिशान सिद्दीकी आघाडीवर असल्याचं कळतंय. वांद्रेमध्ये वरुण सरदेसाई झिशान सिद्दीकी यांच्या विरोधात रिंगणामध्ये होते. अर्थात सहानुभूती सुद्धा त्यांच्या मागे बरीच मोठी आहे बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणामुळे. भारतीकडे अपडेट आहेत, आपण भारतीकडे जाऊया. अश्विन.
थेट आता कोल्हापूरला जाऊया आपण. कोल्हापूरमधली सगळ्यात लक्षवेधी जी लढत आहे ती आहे कागलमधली समरजित घाटगे विरुद्ध Hasan Mushrif आणि आत्ता मात्र Hasan Mushrif यांनी आघाडी घेतलेली आहे, त्यामुळे कोल्हापूरकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे.
त्यामुळे कागलचं समर कोण जिंकणार सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सध्या तरी Hasan Mushrif आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. प्रज्ञा.
उदय तनपाठक सर आपल्यासोबत आहे. एक छोटी कमेंट आपण त्यांची घेऊया. सध्या आपण चित्र पाहतोय, जी टॅली पाहतोय, आपली पहिली प्रतिक्रिया.
ही टॅली मला वाटतं ही सगळी पोस्टल बॅलेट आणि ह्याची दिसते आहे. अजून खरी रंगत पुढे येणार आहे आणि ते दिवसभरात काय होईल ते कळेल आपल्याला. हे जे आत्ता आघाडीवर आहेत ते कोण कोण पिछाडीवर पण जातील नंतर सांगता येत.
एक छोटा अंदाज, महायुती की महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीला, महायुतीला जास्त एज आहे याच्यामध्ये.
त्यामुळे विश्लेषकांच्या मते महायुतीला सध्या आघाडी मिळताना आपल्याला दिसतेय. आपण जर एक्झिट पोलचा विचार केला तर बहुतांश एक्झिट पोलनं देखील महायुतीला आपला कल दर्शवलेला होता. कुलाबा मतदारसंघातून राहुल नार्वेकर आघाडीवर आहेत. अश्विन.
खरं तेव्हा कुलाब्याचं अपडेट आहे. नाशिकमध्ये ओझर विमानतळावर खासगी विमानं तैनात झाली आहेत. इकडे कल जसे यायला लागले खासगी विमानं तिकडे तैनात झाली. साताऱ्यामध्ये शिवेंद्र राजे आघाडीवर. त्यामुळे ठिकठिकाणी घडामोडी घडतायत. जसे कल समोर येत आहेत तिकडे विमानं देखील तैनात करण्यात आलेली आहेत. नाशिकची मोठी अपडेट, ओझर विमानतळावर खासगी विमानं तैनात. प्रज्ञा.